News eighteen Lokmat ज्यांनी आत्ताच टीव्ही लावलाय त्यांच्याकरता या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची माहिती ती म्हणजे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते anil deshmukh यांच्या मुंबई आणि नागपूरमधल्या घरी तसंच कार्यालयावर सीबीआयनं छापा घातलाय. देशमुख यांच्या घर आणि मालमत्तांवर सुद्धा छापेमारी करण्यात आली आहे. मुंबईत दहा ठिकाणी आणि राज्यात एकूण पंधरा ठिकाणी सीबीआयकडून छापेमारी सुरू असल्याचं कळतं. ही दृश्य न्यूज एटीन लोकमतवर तुम्ही anil deshmukh यांच्या नागपूरच्या घरची पाहत आहात. इथे सीबीआयच्या अधिकाऱ्यांच्या दोन गाड्या उभ्या आहेत. तसंच स्वतः anil deshmukh हे आपल्या नागपूरमधल्या घरी असल्याचं कळतं. सीबीआयनं काल रात्री उशिरा एक एफ I R सुद्धा दाखल केला आणि त्यामध्ये सहा जणांची नावं आहेत असं कळतं. एकूणच या प्रकरणात anil deshmukh यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. दरम्यान या सगळ्या सीबीआयच्या कारवाईची माहिती मिळताच राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील हे पुण्याला एका महत्त्वपूर्ण बैठकीसाठी ते निघाले होते, पण ते पुन्हा मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आणि थोड्याच वेळापूर्वी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील हे मुंबईत मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या वर्षा या निवासस्थानी पोहोचलेत आणि मुख्यमंत्र्यांना सीबीआयच्या या कारवाई संदर्भात किंवा संभाव्य राजकीय घडामोडींसंदर्भात वर्षा या निवासस्थानी चर्चा सुरू आहे. तसंच anil deshmukh यांच्या मुंबईतल्या वरळी इथल्या निवासस्थानाच्या इथे सुद्धा सीबीआयची टीम पोहोचल्याचं कळतंय. एकूणच मागच्या दोन तासांपासून राजकीय घडामोडींना आणि सीबीआयच्या कारवाईला वेग आलेला आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी राज्याच्या राजकीय वर्तुळातली ती म्हणजे राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त parambir singh यांनी थेट आरोप केला होता. तो शंभर कोटी रुपये मागितल्याचा. यासाठी या सगळ्या प्रकरणामध्ये आणखीनही वेगवेगळी नावं समोर आली होती. सचिन वाझे आणि अन्य काही अधिकाऱ्यांची नावं समोर आली होती. याच प्रकरणाच्या चौकशीतून आणखीन वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. दरम्यानच्या काळात एक सही न केलेलं पत्र आधी समोर आलं होतं, जे पत्र parambir singh यांनी, आणि आपण ही दोन्ही दृश्य पाहतोय. मुंबईतल्या सुखदा या इमारतीमध्ये अनेक वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि माजी मंत्री, आजी मंत्री, वरिष्ठ राजकीय नेते यांची घरं आहेत. वरळीतल्या सुखदा या निवासस्थानाच्या बाहेर सुद्धा काही गाड्या उभ्या आहेत आणि हे आहे anil deshmukh यांचं घर. तर वरळीहून स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत, तर नागपूरहून प्रशांत मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी स्वाती, तुझ्याकडे मुंबईतून काय खबर?
खरं तर शुभदा बऱ्याच वर्षांनी एकदा पुन्हा चर्चेत आलेली आहे, पण या वेळेला चर्चेचा जो मुद्दा आहे तो माजी गृहमंत्री यांच्या घरावर सीबीआयच्या छाप्याचा आहे. आपण बघतोय ही दृश्य वरळीतली आहेत. शुभदा या सोसायटीमध्ये अनेक पॉलिटिशियनची घरं आहेत आणि याआधी आता जर आपण बघितलं एक साधारणतः एक सातच्या सुमारास दहा ते बारा ऑफिसर आतमध्ये गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर अशी माहिती कळते की गृहमंत्री माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी राजीनामा दिल्यानंतर ते इथे आलेले नाही, ते त्याआधी एकदा आले होते आणि त्यानंतर ते इथे आलेच नाहीयेत. आणि त्यामुळे आज सकाळपासूनच इथे आपल्याला बघायला मिळते की खूप मोठ्या प्रमाणात आतमध्ये जी एंट्री आहे ती रिस्ट्रिक्ट केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता अजूनही म्हणजे साधारणतः एक अडीच ते तीन तासांचा कालावधी उलटला, अजूनही तपासणी आणि चर्चा सगळी आतमध्ये सुरूच आहे. काही वेळात कदाचित हे बाहेर येऊ शकतील, आपल्याला अधिकची माहिती कळू शकेल, पण या क्षणी मिळालेल्या माहितीनुसार की सीबीआयची रेड पडलेली आहे आणि anil deshmukh यांच्या घराची चौकशी किंवा यांच्या घराची तपासणी केली जाते. मिलिंद.
स्वाती, तू राहास आपल्यासोबत. तू म्हटलीस त्याप्रमाणे सुखदा ही इमारत पुन्हा एकदा बऱ्याच वर्षानंतर चर्चेत आली आहे. वरिष्ठ राजकीय नेते किंवा मोठ्या अधिकाऱ्यांची घरं इथे आहेत आणि स्वाती, तू आपल्यासोबत राहाच. प्रशांत मोहिते आपल्यासोबत आपले प्रतिनिधी नागपूरहून आहेत anil deshmukh यांच्या निवासस्थानी. प्रशांत, anil deshmukh नागपुरात असल्याचं कळतंय, सीबीआयची टीम सुद्धा पोहोचले, काय माहिती आहे सविस्तर सांग.
मिलिंदजी, नक्कीच मी उभा आहे नागपूरच्या सिव्हिल लाईनमध्ये. त्यांच्या गृहमंत्री anil deshmukh यांच्या घरी. हे आहे गृहमंत्री anil deshmukh यांचं घर. आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण गेट लागलेले आहे आणि आतमध्ये काही अधिकारी पीपी किट घालून इथे आढळले आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्ण मोठा पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. नेमकं आतमध्ये काय चौकशी सुरू आहे हे अजूनही माहिती बाहेर मिळाली नाही. आत्ताच त्यांच्या ड्रायव्हरकडून माहिती मिळाली की anil deshmukh हे दोन दिवसापासून त्यांच्या मतदारसंघामध्ये होते आणि आता ते आतमध्ये आहे की नाही हे सांगा कन्फर्म सांगत नाही आहे. आणि आतमध्ये काही अधिकारी पीपी किट घालून आतमध्ये आहे आणि इथे मोठी बंदोबस्त लागलेला आपण पाहू शकतो. या गाड्या या ठिकाणी आहे, या या त्या अधिकाऱ्याच्याच गाड्या असल्याची माहिती मिळत आहे आणि या ठिकाणी मोठा बंदोबस्त लागलेला आहे आणि हे त्यांचं घर आहे आणि आपल्यासोबत हे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहे, त्यांनी जो बंदोबस्त लावला आहे आपण त्यांनाच विचारू. सर, कोणते अधिकारी आहे सर इथे? ते बो ते बोलायला तयार नाही आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी पूर्ण गाड्या आहे, मोठा बंदोबस्त लागलेला आहे. त्यांच्या पी एला सुद्धा आम्ही फोन केला पण त्यांचा संपर्क होत नाही आहे आणि कोणी सांगायला तयार नाही, पण आतमध्ये काही मोठी चौकशी सुरू असल्याची चित्र आहे सर.
बरं प्रशांत, तुम्ही राहाच आपल्यासोबत. स्वाती लोखंडे मुंबईतल्या वरळी या निवासस्थानी, तर प्रशांत मोहिते नागपूरमधल्या anil deshmukh यांच्या निवासस्थानी आहेत. प्रत्येक क्षणाची ताजी अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतो.